हाय प्रशांत,
हाय.
कसा आहेस?
बस मजेत.
<laughs> मागचा थर्टी फर्स्ट आपण एकत्र साजरा केला होता. आज तू महाबळेश्वर एन्जॉय करतोयस.
हो. <chuckles>
ठीक आहे. आपल्या लाईव्ह येण्याचं कारण तू सांगतोस?
अ, नवीन वर्ष सरत सॉरी सध्याचं वर्ष सरत आहे. नवीन वर्ष चालू होईल. तर या वर्षीचा आपल्या अ, कवितांचा मागोवा घेण्यासाठी आपण हा लाईव्ह जॉईन केलेला आहे.
सो आपण अ, थोडा वेळ थांबूया, मे बी फाय पाच मिनिटं, दोन तीन मिनिटं थांबूया, not five minutes.
हो, हो. हो, हो.
Okay.
<clears throat>
मग तिकडे थंडी कशी आहे महाबळेश्वरला?
अ, खूप आहे. <chuckles> खूप आहे. अ, मुंबईला अजिबात म्हणजे मी होतो त्यावेळेला तिकडे तर अजिबात काही गार लागत नव्हतं, काही नाही. गावी आलो सडन असा अ, वातावरण पूर्ण चेंज.
हम्म. ओके.
पण खूप छान आहे वातावरण वगैरे, मजा आहे. दिवसभर फिरतो.
ओके. आपण या वर्षी I think खूप साऱ्या kavita कवितेचे व्हिडिओज पोस्ट केलेत.
हो.
मोस्ट I think मी तुला सांगितलं की नाही माहित नाही मला, आपला जो नेक्स्ट व्हिडिओ जो येईल आता, जो आपला आपण जो प्लॅन करणार आहोत तो माझ्या व्हिडिओचा शंभरावा, अं, म्हणजे माझ्या कविते शंभराव्या कवितेचा व्हिडिओ असणार आहे माझ्या, म्हणजे
हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
शंभर व्हिडिओ माझे होणार आहेत माझ्या कवितांचे. तसे आपले भरपूर व्हिडिओ पोस्ट झालेले आहेत. ठीक आहे, आपण सुरू करूया. सो मी अं, आपली चॅनल चेक केलं, आपल्या व्हिडिओ चेक केले आणि त्यातनं काही टोटल पाच kavita निवडल्या आहेत, कवि ज्या कवितेला आपल्याला च- खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सो let's तेच अ, त्याच kavita आपण आज सादर करूया लाईव्ह मध्ये. काय म्हणतोस?
हो, अ, चालू करूया.
ठीक आहे. I think पहिली kavita आहे जी आपण अ, सादर केली होती, नॉट पहिली म्हणजे जी पाचव्या नंबरला मी घेईल असं म्हणेन, जी kavita आहे जी आपण अ, गणपतीच्या वेळेस आपण तीन ते चार क- kavita सादर केल्या होत्या, त्यातली ही एक kavita आहे जी अ, गजर नावाची.
हं, हं.
ओके, I think ती तू kavita सादर कर, मी त्याच्यानंतर त्या कवितेमधली गंमत सांगतो तुला.
हं, हं. ठीक आहे.
अ, तर कविता आहे गजर. करीतो गजर तुझ्या नावाचा, करीतो गजर तुझ्या नावाचा, उत्सव हा माझ्या श्री गणेशाचा. वक्रतुंड म्हणू की एकदंत, वक्रतुंड म्हणू की एकदंत, असू दे असाच तुझा डोक्यावर हात. करीतो गजर तुझ्या नावाचा, करीतो गजर तुझ्या नावाचा, उत्सव हा माझ्या श्री गणेशाचा. कृष्ण पिंगाक्ष म्हणू की गजवक्त्र, कृष्ण पिंगाक्ष म्हणू की गजवक्त्र, जप तुझ्या नावाचा हाच माझ्या सुखाचा मंत्र. करीतो गजर तुझ्या नावाचा, करीतो गजर तुझ्या नावाचा, उत्सव हा माझ्या श्री गणेशाचा. लंबोदर म्हणू की विकटमेव, लंबोदर म्हणू की विकटमेव, संकटात तूच आधार, फक्त घेता तुझेच नाव. करीतो गजर तुझ्या नावाचा, करीतो गजर तुझ्या नावाचा, उत्सव हा माझ्या श्री गणेशाचा. विघ्न राजेंद्र म्हणू की धूम्रवर्ण, विघ्न राजेंद्र म्हणू की धूम्रवर्ण, देवा तुझ्यासाठीच माझे जन्म आणि मरण. करीतो गजर तुझ्या नावाचा, करीतो गजर तुझ्या नावाचा, उत्सव हा माझ्या श्री गणेशाचा. भालचंद्र म्हणू की विनायक, भालचंद्र म्हणू की विनायक, तूच पिता तूच माता तूच जगाचा पालक. करीतो गजर तुझ्या नावाचा, करीतो गजर तुझ्या नावाचा, उत्सव हा माझ्या श्री गणेशाचा. गणपती म्हणू की गजानन, गणपती म्हणू की गजानन, करीतो तुझ्या नावाचे असेच, दिवस रात्र स्मरण, करीतो तुझ्या नावाचे असेच, दिवस रात्र स्मरण.
Thank you. So Prashant, ही कविता ना ऍक्च्युली मी कशावरून दिली तू गेस करू शकतोस?
अ, नाही.
गणपती स्तोत्रावरून लिहिलेली कविता आहे.
हा हा.
प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते. सो जर तू बघितलीस त्या कवितेच्या तिसऱ्या कडव्यामध्ये प्रत्येक देवा गणपतीचं नाव आलंय आणि ते गणपती स्तोत्रातून आलेलं आहे.
नाव आलेलं आहे.
तर तशी ती आपण आपल्याला एक सादर करायची होती कविता गणपतीच्या काळामध्ये. सो तशी ही सुचलेली कविता आहे. ठीक आहे, या कवितेला आपल्या प्रेक्षकांनी खूप चांगला भरघोस प्रतिसाद दिला होता त्या काळामध्ये, त्या गणपतीच्या काळामध्ये.
ओके, आता मी दुसरी कविता घेतो, ती आहे परशुरामाची भूमी. आता तुला तर माहीतच आहे, माझं गाव गुहागर आहे, चिपळूण गुहागर परशुरामाची भूमी आहे. सो त्याच्यावरती लिहिलेली ही कविता आहे. ही आपण कोलॅबरेट केलं होतं, प्रति कोकण हे एक युट्यूब चॅनल आहे, त्यांच्यासोबत क- प- आपण कोलॅबरेट केलं होतं. प्रतीक्षा सुतार मॅडम होत्या, त्यांनी या कवितेला आवाज दिला होता. ओके, अं, मी सादर करतो, ट्राय करतो मी.
हम्म.
ओके, कवितेचं नाव आहे परशुरामाची भूमी. माझा आवाज येतोय ना?
हा, येतोय येतोय.
ओके. कवितेचं नाव आहे परशुरामाची भूमी. परशुरामाच्या भूमीत, परशुरामाच्या भूमीत नटले दागिने लाल रंगाचे. परशुरामाच्या भूमीत नटले दागिने लाल रंगाचे. लाल मातीसाठी लिहिलेले लिहिलेलं वाक्य आहे. परशुरामाच्या भूमीत नटले दागिने लाल रंगाचे, फेसाळलेल्या समुद्राशी नाते माझे जन्माचे. परशुरामाच्या भूमीत नटले दागिने लाल रंगाचे, फेसाळलेल्या समुद्राशी नाते माझे जन्माचे. परशुरामाच्या भूमीत राज्य फळांच्या राजाचे. परशुरामाच्या भूमीत राज्य फळांच्या राजाचे, कुठे हरवले दाट रान ते काजू करवंदाचे. कुठे हरवले ते दाट रान ते काजू करवंदाचे. परशुरामाच्या भूमीत, परशुरामाच्या भूमीत आगमन घराघरात गणरायाचे. परशुरामाच्या भूमीत आगमन घराघरात गणरायाचे, शिमग्यात पालखीला, शिमग्यात पालखीला नाच चाकरमान्यांचे. परशुरामाच्या भूमीत, परशुरामाच्या भूमीत जन्म भारत रत्नांचे. परशुरामांच्या भूमीत भार जन्म भारत रत्नांचे, फणसाच्या गोडीला, फणसाच्या गोडीला शब्द टोचती साध्या भोळ्या माणसाचे. फणसाच्या गोडीला शब्द टोचती साध्या भोळ्या माणसाचे. शेवटचं कडवं आत्ताच्या परिस्थितीवरती आहे. परशुरामाच्या भूमीत, परशुरामाच्या भूमीत आता गर्दी बारा गावांची. परशुरामाच्या भूमीत आता गर्दी बारा गावांची, पुसणार तर नाही ना, पुसणार तर नाही ना ओळख निसर्गाने सजलेल्या माझ्या कोकणची, निसर्गाने सजलेल्या माझ्या कोकणची. सो माझ्या कोकणाबद्दल लिहिलेली ही कविता आहे. काही लिहिलं नव्हतं मी आणि माझी इच्छा होती काहीतरी लिहावं म्हणून हे काही थोडक्यात सुचलं मला काहीतरी. तर ही चार नंबरची कविता आहे जी आपल्या व्ह्यूज मध्ये जर बघितलं तर परशुरामाच्या भूमी. त्याच्यानंतर पुढची कविता प्रशांत, ही खूप छोटीशी कविता आहे पण खूप इमोशनल कविता आहे असं म्हणू शकतोस तू. आई कुठे काय करते.
हम्म.
मला आठवत नाही आता तू सादर केलेली की तू सादर केली होतीस की श्रद्धाने सादर केलेली मला नाही आठवत.
अ, मला वाटतं नाही, मला वाटतं मीच अ, ती अ, सादर केली होती. अ, मलाही आठवत नाहीये, पण मला वाटतं आपण अ, हे अ, त्यावेळेला रेकॉर्ड केली होती.
अच्छा, त्यामुळे तू सादर करतोस.
अ, जरूर, जरूर. अ, कविता आहे आई कुठे काय करते. आई कुठे काय करते? आई विखुरलेल्या घराला एकत्र जोडते. आई घराला घरपण देते. <laughs> आई कुठे काय करते? आई संस्काराचे बाळकडू पाजते. आई माणसा माणसाला माणसातल्या माणसाला घडवते. आई कुठे काय करते? आई नऊ महिने नऊ दिवस उरी सांभाळते. आई निस्वार्थीपणे आयुष्यभर फक्त देतच राहते. आई निस्वार्थीपणे फक्त देतच राहते. आई कुठे काय करते? आई कुठे काय करते?
छान, thank you सादर केल्याबद्दल. मलाही खूप आवडलेली कविता होती माझी.
नाही, खरं खरोखर खूप अ, छान शब्द आहेत. अ, सहज, सुंदर, सोपं असं असे शब्द
Thank you thank you
की जे मनाला जे मनाला सहज भिडणारे असे शब्द ते कविते या कवितेमध्ये आहेत.
thank you. पुढची कविता आहे ती माझी नाहीये आणि बहुतेक ती तू देखील सादर केली नव्हती. ती कविता आहे स्वाती शिरसाट यांची.
हं, हं.
अं, स्वाती जर बघच बघशील हा व्हिडिओ, मी प्रयत्न करतोय सादर करायचा. I know तुला परफेक्शनिस्ट लागतं, एकदम परफेक्ट लागतात. मी सादर करतोय माझ्या पद्धतीने सादर करायचा.
<chuckles>
बघ तुला आवडतंय का? आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांग मला. सो स्वाती शिरसाट यांची कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे मैत्री. I think friendship डेच्या काळामध्ये आपण टाकली होती ही कविता. खूप चांगले व्ह्यूज आले त्या कवितेसाठी. छोटी कविता आहे खूप, पण खूप छान आहे. करतात स्वाती ज्या लिहिते तेव्हा तिचे शब्द भरभक्कम असतात, मराठीतले एकदम भारदस्त शब्द वापरते ती. सो स्वातीसाठी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे मैत्री. मैत्री असावी जीवाभावाची, मैत्री असावी जीवाभावाची, सुखदुःखांच्या भावभावनांची. मैत्री असावी जीवाभावाची, सुखदुःखांच्या भावभावनांची. मैत्रीतून निर्माण होतो स्नेह, मैत्रीतून निर्माण होतो स्नेह, जिथे जडतो हा जीव एकमेव.
जीवनात असणाऱ्या जीवनात असणाऱ्या आनंदी मैत्रीचे नाते हे जणू वाऱ्यावर डोलणारे गवताचे पाते. जीवनात असणाऱ्या आनंदी मैत्रीचे नाते हे जणू वाऱ्यावर डोलणारे गवताचे पाते. मैत्री वाचून करमत नाही, मैत्री वाचून करमत नाही, कशाला कसली उसंत नाही, मैत्रीत असते निरागसता, मैत्रीत असते निरागसता, जीवन कंठावे तिथ हसता हसता. मैत्रीत असते निरागसता, जीवन कंठावे तिथ हसता हसता. मित्र असावेत सदैव जीवनात, मित्र असावेत सदैव जीवनात, जे देतील नेहमीच जन्मभर साथ. मित्र असावेत सदैव जीवनात, जे देतील नेहमीच जन्मभर साथ. स्वाती शिरसाट यांची कविता. स्वाती जर बघत असतील तर लाईक कर, शेअर कर.
अप्रतिम शब्द.
खूप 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 छान लिहिते ती. ओके, सो ही आपली टॉप फाईव्ह मधली सेकंड नंबरची पोएम होती. तर टॉप वन वरती जाण्याआधी तुला काय वाटतं कुठली असेल जिला सगळ्यात जास्त व्ह्यू झाले असतील, म्हणजे मागच्या वर्षी जर पकडलं तर?
अ, मला ती एक शेतकऱ्यांची व्यथा ती खूप आवडलेली.
I think तिलाही खूप व्ह्यू झाले, पण ती I think आपण लास्ट मागच्या वाय मागच्या वर्षी टाकली होती.
अ, कदाचित हां, हां.
ती स्वातीची कविता होती, ती स्वातीची कविता होती.
मागच्याच्या हां, त्या आधी. हं.
खूप खूप छान लिहिले तिने.
त्याचे शब्द खूप अ, छान होते. अ, कदाचित एखादी प्रेमभंगावरची
नाही, प्रेमभंगावरची बोलू शकतोस तू, प्रेमभंगावरची आहे नसावी सांगता येत नाही, पण थोडीशी सार्कॅझम मध्ये आहे, थोडी प्रेमभंगावरती असं बोलू शकतोस तू, पण मूव ऑन होणाऱ्या माणसाची कथ
टॉपमध्ये असू शकते. <chuckles> किंवा त्याच्या रिलेटेड वगैरे. अ, अ, लग्न लग्नपत्रिका?
पत्रिका, हा लग्नपत्रिका
हां.
ऐकवतोस तू?
हां, नक्कीच, नक्कीच. हं. तर कविता आहे लग्नपत्रिका. काल अचानक एक लग्नपत्रिका हातात आली. काल अचानक एक लग्नपत्रिका हातात आली. ती चौका नाव नाव वाचताच गालावर हसू आणि डोळ्यात भावनांची दाटी जुळून आली. कॉलेजच्या कट्ट्यावरचे दिवस कापरासारखे उडून जातात. कॉलेजच्या कट्ट्यावरचे दिवस कापरासारखे उडून जातात. उरतात त्या फक्त आठवणी, त्याही इंद्रधनुष्यासारख्या. पावसाळी दर्शन देऊन जातात. कागदावर जोडलेल्या जोड्या काळासोबत हरवून जातात. काही गोष्टी अशा सुरू होण्याआधी संपून जातात. भानावर आल्यावर अगदी सहज शंभराची नोट आहेर पाकिटात दडवली जाते. भानावर आल्यावर अगदी सहज शंभराची नोट आहेर पाकिटात दडवली जाते आणि एक सुंदर रेशीमगाठ मनाच्या कोपऱ्यात कुणाच्याही नकळत लपवली जाते. आणि एक सुंदर रेशीमगाठ मनाच्या कोपऱ्यात कुणाच्याही नकळत लपवली जाते.
Thank you Prashant. खूप जुनी कविता आहे ही. आता मला आठवती नाही, एवढ्या एवढ्या वर्षापूर्वीची कविता आहे, बहुतेक कॉलेजमध्ये लिहिली असेल मी.
हा, कविता किती जुनी असली तरी पण प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करणारी ही कविता आहे.
हम्म. बरोबर आहे. सो ही लग्नपत्रिका आपल्याला I think ही लोकांना खूप आवडली होती आपल्या चॅनलवरती. काही कमेंट असतील तर बघूया. मैत्रीच्या नात्याविषयी तुमचं पर्सनल मत दोन शब्दात सांगा. I think मैत्री मैत्रीशिवाय काही हो- होऊच शकत नाही. I think जर तुम्ही लहानपणापासून प- अ, बघत असाल तर आपल्या प्रत्येक टप्प्यावरती वेगवेगळे मित्र भेटत जातात, मै- मैत्रिणी भेटत जातात. त्याशिवाय काही होऊच शकत नाही, मैत्रीशिवाय काही होऊच शकत नाही. I think पुन्हा पुन्हा तीच माझी कविता मला आठवते जी I quit. Okay, त्या कवितेतही मी मैत्रीबद्दल बोललेलो आहे. मित्र असतील तर अ, खूप गोष्टी खूप गोष्टी खूप गोष्टीचे गोष्टीचे प्रॉब्लेमचे सोल्युशन आपल्याला भेटू शकतात. हे माझं पर्सनल मत आहे. I think <clears throat> मित्राकडे आपण जे open होतो त्याने खूप साऱ्या गोष्टी अ, ला प्रॉ गोष्टींचे प्रॉब्लेमचे सोल्युशन त्या मित्र आपल्याला देऊ शकतो. I think मित्राच्या मिठीत सगळं काही मिटून जातं असं मला वाटतं. प्रशांत.
आ, ह्याबद्दल माझ्याकडे बोलायला थोडेफार आहे. अ, तुम्ही पु ल देशपांडे ऐकलं असेल, वाचलं असेल त्यांना. त्यांचं एक अ, कथेमधलं बत्ती आणि वल्लीमध्ये एक वाक्य आहे. पुन्हा मला एक्झॅक्ट सांगता नाही येणार तसं, अ, माझ्या शब्दात मोडकं तोडकं त्याच्यातले काही शब्द जसे आठवतील तसे त्या हिशोबाने मी सांगायचा प्रयत्न करतो. कुणाची कुठे कधी कशी वेवलेंथ जुळेल हे कुणाला सांगता येत, कुणाची कुठे कशी वेवलेंथ जुळेल हे कुणाला सांगता येत नाही. सहज म्हणजे तुम्ही थोडक्यात त्यांना सांगायचं होतं की तुम्ही असं कुणाला तरी भेटता, मैत्री ठरवून होत नाही. कुणाला तरी भेटता, दोन विरुद्ध, कुणाला काही सपोर्ट त्याचं पटत नसेल तरीही त्याच्या अ, त्याच्याशी आपलं जमत जातं, जुळत जातं, पटत जातं. ती खरी मैत्री. मग असं नाही की मला का कोणाकडे पर्सनल काम आहे, मग मी ह्याच्याशी ठरवून मैत्री करतो, मग ती फार काळ टिकत नाही. आणि रिसेंटली मी एक अ, माहीत नाही रील्स असेल किंवा शॉर्ट्स असेल काहीतरी बघताना एक असंच अ, कोणाचं तरी असं वाक्य माझ्या कानावर पडलं. माणूस जसा वयाने मोठा मोठा होत जातो तसे त्याचे मित्र मैत्रिणी कमी होत जातात आणि शेवटीला शेवटाला त्याच्याकडे फार कमी मित्र कदाचित राहतही नाही, अशी पण परिस्थिती येते. तर हे असं सर्व हे आहे की ही परिस्थिती आपल्यावरती आली नाही पाहिजे की माझी शेवटी शेवटीला मित्रच नाही कोणी राहिले.
माझा तो एक अ, फंडा आहे, म्हणजे ठरवून कोणाशी अशी मैत्री होत नाही. अगदी आपलंही आपणही जर आठवत असेल आपण पहिल्यांदा कसं भेटलो नंतर, तर त्याच प्रकारे आहे की बस भेटलो, भेटत राहिलो आणि मग मैत्री झाली. अ, तर अशा प्रकारे झालेली मैत्री मला आवडते. Without intention, without any expectation, कुठल्याही अपेक्षा नाही. जिथे अपेक्षा आला, अपेक्षाभंग आला की तिथे मग मैत्री टिकत नाही. तर ह्याला आम्ही मैत्री असं म्हणतो. मला वाटतं रावसाहेब म्हणून अशी काहीतरी कथा आहे, स्टोरी आहे पु ल देशपांडेंची, त्याच्यामधलं ते वाक्य आहे. कधी कोणाशी कशी वेवलेंथ जुळेल काही सांगता येत नाही. त्याच्यामध्ये प पु ल देशपांडेंची मैत्री अशा माणसाची होती की जो एकही वाक्य बिना शिवीचं तो बोलत नाही. पण त्याच्याशी अशी त्यांची मैत्री होते. तर त्याच्याबद्दल ती स्टोरी आहे. जर कुणाला अ, ती मिळाली, कदाचित YouTubeवर असेल अवेलेबल, ते तुम्ही ऐकू शकता. मग तुम्हाला खरा मैत्रीचा अर्थ कळेल की कसं एखाद्याबरोबर मैत्री जुळते. आणि त्याबद्दल आपली एक कविता पण अशी आहे, म्हणजे मैत्री, तुमचे कॉलेजचे मित्र, ऑफिसमध्ये सहज भेटणारे मित्र.
ओके. हा.
अ, ती कविता बघून हां, ती कविता बघून आहे ना, माझा सहज असा एक अ, अ, ओळख मित्र झालेला दुसऱ्या कंपनीमधला सेम क्लायंटला काम करणारे आम्ही दोघं जण असंच वाया वाया ओळख झाली.
हा. हम्म.
तो बाजूच्याच कंपनीमध्ये आहे, आम्ही अजून भेटलोही नाही. तर आमचे मग टेलिफोनचा नंबर एक्सचेंज झाले.
हम्म.
त्याने मला असं हायलाइट करून पाठवलं की कॉर्पोरेट जगतामध्ये झालेले मित्र व्हर्चुअल.
ती कविता मी आता open केली, ती ऐक.
<chuckles> हा, चालेल चालेल.
<coughs> ती कविता मी open केली आता, मी ती ऐकवतो.
हां. तर म्हणजे त्याने हायलाइट केल्यानंतर मला क्लिक झालं की अरे, म्हणजे आपण लिहिलं आहे ते आपल्याबरोबर ॲक्चुअल आयुष्यामध्ये पण होतं. नकळत आपल्या आपण ते नोटीस करत नाही. किती ते छान आहे.
ही मला वाटतं दुसरी कविता आहे जी मी त्याच्या नंतर लिहिलेली आहे, पार्ट टू. ओके.
हं, हं.
ठीक आहे, मी शोधतो ती, जर मला मिळाली तर अ, ऐकवतो. पण अ, तुला आतापर्यंत आता हे आपण बघितल्या त्या सगळ्या आपल्याला जे जे लोकांना आवडल्या त्या कविता आहेत, पण तू केलेल्या का- कवितांपैकी कुठली कविता तुला जास्त आवडली असं आहे का?
अ, मला एक चारोळी त्यातली आपण केली होती ना, ती खूप अ, आवडली. दुसरी एक अ, तिरडीवाली आहे, ती वाली खूप अ, उदास अ, फील देणारी.
हम्म, हम्म.
ती वाली एक कविता आहे. आवडली असं म्हणू शकत नाही, पण ती हं.
तिरडी माझी तिरडी माझी तिरडीचं तिरडी मला खूप आवडली. तुझे जे आवाज त्याला दिलेला ना ती मला अ, खरंच आवडली. म्हणजे न,
तो माहीत नाही, म्हणजे मी दिला असं नाही, तो कसा काय झाला त्यावेळेला. आणि कित्येकदा म्हणजे काही कवितांना म्हणजे तू रेकमेंड पण केलं की त्या लेव्हलचा ही सॅड आहे, तर मग त्या लेव्हलचा, पण ते मला स्वतःला परत तो वाला जनरेट नाही करता आला. तर माहीत नाही त्या कवितेत काय होतं असं की तो तसा आपोआप रेकॉर्ड झाला.
कधी कधी होऊन जातं. असं ती कविता आठवत नाहीये मला, सध्या तरी भेटत नाहीये मला. माझ्या ह्याच्यामध्ये खूप साऱ्या कविता आहेत, त्याच्यातून म्हटलं तसं आता येणारी कविता ही शंभरावी कविता असेल आपली, अं, म्हणजे माझ्या स्वतःची शंभराव्या व्हिडिओची कविता असेल. अं, आज सकाळी आपण एक कविता, अ, एक व्हिडिओ रिलीज केलेला आहे ज्या कवितेचा I think ह्या ठ- या वर्षातली ती अ, फार स्पेशल कविता आहे माझ्यासाठी. अ, पप्पा गेल्यानंतर मी काही कविता लिहिल्या, त्यातल्या एक- त्यातली ही एक कविता आहे. I think आपण
अ, कदाचित तीच कविता असेल तू मला त्यावेळेला पाठवली आणि ती मला म्हणजे खूप हर्ट झाली अ, वाचून. माझी हिंमत नाही झाली की तुला सांगायची की ते आपण रेकॉर्ड करूया म्हणून वगैरे. तर कदाचित तीच ती कविता असेल. अ, ठीक आहे, तू म्हणजे हे करा, म्हणजे आता मी थंडीत बसल्या बसल्याही मला हं, हं, हं.
नाही, ती कविता नसेल. आपण आपण ही रेकॉर्ड केलेली कविता आत्ताच हि- हिशोब नावाची जी कविता आपण रिलीज केलेली आहे त्या कवितेबद्दल बोलतोय.
ओके, ओके. मग ठीक आहे, ठीक आहे. मग ती तू मला पाठवली.
तू जी कविता बोलतोयस ती मला मला कळालं ती कोणती कविता आहे, पण ती ती मलाही म्हणजे आपण वेळ जा- गेल्यानंतर ती करूया, कारण आता ती फारच इमोशनल होऊन जाते ती कविता.
खूप अ, हं.
ठीक आहे. अ,
अ, नाही ठीक आहे असं.
आपले जे अ, प्रेक्षक आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की आज आपण एक कविता अ, चा व्हिडिओ आपण रिलीज केलेला आहे. जर तुम्ही ती पाहिली नसेल तर नक्की पहा. त्या कवितेचा कवितेचं नाव आहे हिशोब. ती संपूर्ण कविता तर मी सादर करत नाहीये, पण काय त्यातले काही कडवे सादर करतोय. अ, प्रशांतने ती त्या कवितेला आवाज दिलेला आहे. ती जस्ट आज सकाळीच आम्ही युट्यूबवरती टाकलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. लिंक I think आपल्या माझ्या स्टोरीमध्ये असेल, कदाचित नसेल तर ब- तुम्ही बायोमध्ये बघू शकता. बायोमध्ये लिंक दिलेली आहे. त्या कवितेचं दोन कडवे मी ऐकवतो प्र- प्रशांत, मे बी माझ्या पद्धतीने, ती तुझ्या पद्धतीने, तुझी वेगळी कविता, तुझी स्टाईल वेगळी आहे, माझी स्टाईल वेगळी असेल. ओके, त्यातले दोन कडवे ऐकवतो मी. कवितेचं नाव आहे हिशोब. हिशोब मांडूया म्हटलं सरणाऱ्या वर्षाचे, हिशोब मांडूया म्हटलं सरणाऱ्या वर्षाचे, काय दिलं काय घेतलं सुखदुःखात गेलेल्या दिवसांचे. हिशोब मांडूया म्हटलं सरणाऱ्या वर्षाचे, काय दिले काय घेतलं सुख सुखदुःखात गेलेल्या दिवसांचे. त्यातलं एक कडवं जे माझं आवडतं कडवं आहे ते मी ऐकवतो पुढचं.
अनुभव दिला म्हणालो, अनुभव दिला म्हणावं तर आधार घेऊन गेले. अनुभव दिल- दि- दिला म्हणावं तर आधार घेऊन गेले. जबाबदारी दिली म्हणावी तर लहानपण पुसून गेले. अनुभव दिला म्हणावं तर आधार घेऊन गेले. जबाबदारी दिली म्हणावी तर लहानपण पुसून गेले. पोरकेपणाची जाणीव, पोरकेपणाची जाणीव हे वर्ष किती सहज देऊन गेले, किती सहज देऊन गेले. संपूर्ण कवितेचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. लेटेस्ट मध्येच पहिलीच कविता, पहिलाच व्हिडिओ असेल हा. थिंक प्रशांत, तुझ्याकडे आहे काही की आपण एंड करूया?
अ, नाही, मी ते ॲक्चुअली मित्रवाली ती कविता शोधायचा प्रयत्न करत होतो.
हम्म,
पण अ, अ, मला वाटतं ती आधीच्या वर्षी आपण गेल अ, ती केली असेल. अ, मिळत नाहीये. तर ठीक आहे.
हम्म.
<chuckles> अ, मला वाटतं अजून कोणाचे काही कमेंट वगैरे असं
ओके. नाही, अजून कोणी नाही.
नाहीये. तर अ, सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. अ, नवीन वर्षात पण आमच्यावरती असंच सर्वांचं प्रेम राहू द्या. जर काही कोणाचे सजेशन्स असतील तर मोस्ट welcome. आम्हाला जरूर कळवा. जर काही उणिवा असतील तर चूकभूल पोटात घ्या.
हा, आणि जर तुम्ही हा जर तुम्ही अ, <laughs> जर तुम्ही इंस्टाग्राम वरती आमचे व्हि- आमच्या आमचे रील्स पाहत असाल, आमच्या कविता पाहत असाल, तर नक्की आमच्या युट्यूब चॅनललाही भेट द्या.
<chuckles>
युट्यूब चॅनलवर आमच्या सब इंस्टाग्रामवरती फक्त थोडेसे एक सेकंदाचे व्हिडिओज येतात, बट इंस्टाग्राम व्हिडिओवरती आमचे पूर्ण व्हिडिओज असतात. सो तिथे भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. ओके. आणि जर तुमची तुमची कवितेचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. म्हणजे प्रत्येक कवितेनंतर तुमचा अभिप्राय ऐकायला आवडेल आम्हाला. काही चुका केल्या असतील, नुसता कवितेचा नाही तर व्हिडिओमध्ये काही चुका असतील, काही एडिटिंगमध्ये चुका असतील, त्याही आम्हाला कळवा. म्हणजे आम्ही त्या, त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा in advance. Thank you. Thanks Prashant join केल्याबद्दल.
चला, बाय.
बाय.